नमस्कार, प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Shivsena Ubatha गटाचे नेरूळ पश्चिम विभागाचे विभाग प्रमुख हरीश इंगवले यांचा वाढदिवस त्यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर विविध सामाजिक उपक्रम राबवून केक कापून त्यांच्या चाहत्याने मोठ्या उत्साहात साजरा केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पोलीस सेवानिवृत्त ईश्वर इंगवले यांच्या हस्ते हार अर्पण करून अभिवादन केले. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विठ्ठल मोरे, उपजिल्हाप्रमुख संतोष घोसाळकर, शहर प्रमुख काशीनाथ पवार, ज्येष्ठ शिवसैनिक सुरेंद्र थोरात, काँग्रेसचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष अनिल कौशिक, काँग्रेसचे पदाधिकारी अनवर हवलदार पाटणकर, तसेच शिवसेनेचे उपशहर प्रमुख गणेश घाग, उपशहर प्रमुख शिवाजीराव शिंदे, विभाग प्रमुख कृष्णा धुमाळ, विभाग प्रमुख लक्ष्मण गोपाळकर, विभाग प्रमुख दीपक परब, शाखा प्रमुख राजेश पुजारी, शाखा प्रमुख दीपक जुवतकर, विभाग प्रमुख तेजस म्हात्रे, शाखा प्रमुख केतन काळे, शाखा प्रमुख गणेश राऊत, शाखा प्रमुख भरत लोखंडे, तसेच ज्येष्ठ साहित्यिक मीरा कुलकर्णी, अन्य सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, सदस्य यांनी हरीश इंगवले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी करावके हा कार्यक्रमही आयोजित करण्यात आलेला आहे.
हूँ और उनके बारे में मैं क्या बताऊं. सेक्टर 4 को जब भी ज़रूरत होती है, एक ही नाम सबको याद आता है, हरीश इंगवले. और वो आकर खड़े होते हैं और वो जो भी समस्या है उसका हल निकालते ही है. तब तक शांत नहीं रहते जब तक वो हल नहीं निकालते. तो हम उनको ये शुभेच्छा देते हैं कि सदा सक्सेसफुल रहे, सेक्टर 4 के लिए सदा आप मौजूद रहे, हमारी सब ग्रीवेंसेस सॉल्व करते रहे और भगवान आपको सदा सुखी रखे. Thank you.
आज
करतो. ऍक्च्युली माझा आणि हरिजींचा परिचय मागच्या 10 वर्षापासून पाम बीच रेसिडेन्सीच्या माध्यमातून आला. पण त्यानंतर त्यांच्यामधला एक चांगला मित्र, चांगला कार्यकर्ता, चांगला समाजासाठी झटणारा एक जो त्यांचा गुण किंवा त्यांच्यामधला एक पैलू उघडत गेला आणि आमची मैत्री घट्ट होत गेली. आणि खरी सुरुवात झाली जेव्हा मी रोटरी क्लब ऑफ नवी मुंबई बे साईडचा मेंबर आहे आणि रोटरी क्लब तर्फे आम्ही काही सामाजिक कार्यक्रम करत असतो. तर एक दिवशी मी हरीशजींना रिक्वेस्ट केली की हरीशजी, तुम्ही सामाजिक कार्य करत असता, बरंचसं ह्या सेक्टर 4 किंवा पाम बीच रेसिडेन्सी ह्या माध्यमातून बऱ्यापैकी तुम्ही सामाजिक कार्य करता, तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये टाइम देऊनही समाजसाठी, समाजसेवेसाठी काम टाइम काढता, हे फार उल्लेखनीय आहे. तर तुम्ही रोटरी क्लब जॉईन करा. रोटरी क्लबमध्ये सुद्धा सामाजिक कार्य केले जातात आणि आपण समाजासाठी काही करू शकता. आणि माझ्या विनंतीला मान देऊन त्यांनी रोटरी क्लब जॉईन केला. आता 2 वर्ष झाले ते अतिशय ऍक्टिव्ह सदस्य म्हणून रोटरी क्लबमध्ये काम करतात आणि आता ह्या वर्षी ते जॉईंट सेक्रेटरी आहेत, पुढच्या वर्षी ते सेक्रेटरी पदाची पदभार सांभाळणार आहेत. आणि हे सगळं राजकारण, समाजकारण, स्वतःचा बिझनेस, स्वतःचं घर सांभाळून हा माणूस एवढ्या सगळ्या जबाबदाऱ्या कशा पार करतो याचं खरोखरच कौतुक आहे. आणि मग ते जसं मी सांगितलं की फक्त सेक्टर 4च नाही पण पूर्ण नेरूळ किंवा पूर्ण नवी मुंबईमध्ये हरीश इंगवलेंचं नाव त्यांच्या कामामुळे आणि त्यांच्या कर्तृत्वामुळे सगळ्यांना माहिती आहे. तर अशा एका सच्चा मित्र, सच्चा कार्यकर्त्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि पुढील तुमच्या कार्यासाठी आमच्याकडून शुभेच्छा. आणि
बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धवजी, युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे आणि योगायोग असा आहे की आज आमच्या पक्षाचा वर्धापन दिन आहे आणि सन्माननीय माझे मित्र हरीशजी इंगवले साहेब यांचाही आज वाढदिवस आहे. तर मी जमलेल्या सर्व शिवसैनिक बंधू भगिनींना वर्धापन दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि इंगवले साहेबांना पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. गेली 15 वर्ष मी सेक्टर 4मध्ये नवी मुंबई सोसायटीत राहायला आलो. तेव्हापासून मला वाटतं एक 2 वर्षातच सिटीजन फोरम सेक्टर 4चा, त्या माध्यमातून इंगवले साहेबांची आणि माझी ओळख झाली आणि तेव्हापासून ते त्यांच्या व्यवसायात आणि फोरमच्या माध्यमातून त्यांचं सामाजिक काम चालू होतं. कालांतराने त्यांना राजकारणात इंटरेस्ट वाटायला लागला आणि त्यांनी मला शिंदेसाहेब म्हटले आता त्यांच्या भाषणात त्यांनी चपापणी करून शिवसेनेची निवड केली. तर ज्या माणसाला समाजसेवा करण्याची आवड आहे त्यांनी चपापणी न करता डायरेक्ट शिवसेना उद्धवसाहेब बाळा ठाकरे या पक्षाची निवड करावी, एवढा चांगला समाज करण्यासाठी हा पक्ष आहे. तर मी त्यांना शिवसेनेचा हा पक्ष निवडला त्याबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि माझ्या या खरं तर प्रोटोकॉलप्रमाणे व्यासपीठावरचं नाव घ्यायचं कारण शिंदे साहेबांनी भाषणाची सुरुवात अशी केली की वेळ जास्त झालेला आहे, त्यामुळे क्षमा मागून सगळ्यांचे व्यासपीठ सन्माननीय व्यासपीठ, कारण या व्यासपीठावर माझे सगळे गुरु आहेत, मित्र आहेत, हवालदार साहेब आहेत, पाटणकर साहेब माझे शेजारी आहेत. आज आणखी एक बड्डे बॉय आहेत या वाडकर आपलं शिवतरकर साहेब यांचा आज वाढदिवस आहे, मी त्यांना पण खूप सारा शुभेच्छा. माझ्या माहितीप्रमाणे त्यांच्या मुलाचा पण एक आज पारसचा पण आज वाढदिवस आहे, मी त्यालाही माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. पाटील साहेब आहेत, आमचे धडकचे शाखा प्रमुख आहेत, व्यासपीठाखाली सगळे पदाधिकारी शिवसेनेचे जमा झाले आहेत.
राजकारण हे क्षेत्र निवडलेलं आहे.
बऱ्याच जणांना वाटलं इंगवले साहेब आले, त्यांना तिकीट वगैरे पाहिजे. तिकिटासाठी साहेब तुम्हाला शुभेच्छा तरी दिलेल्या आहेत, परंतु मला वाटत नाही की फक्त तिकीट मिळवण्याच्या ईर्षेने ते या ठिकाणी आलेले आहेत. खरोखरी शिवसेनेची ही 80% समाजकारण आणि 20% राजकारणाचा जो वसा आहे तो पुढे घेऊन चालवण्यासाठी त्यांचं शिवसेनेमध्ये स्वागत झालेलं आहे. आज या ठिकाणी जनसमुदाय साहेब तुम्ही बघता, नेरूळ गावातील पूर्ण टीम तिथे बाहेर बसलेले, तुमच्यावर प्रेम करणारे असंख्य लोक या ठिकाणी देखील बसलेले. ही तुमच्याकडे असलेली सर्वात मोठी संपत्ती. तुम्ही जरी वर्षाला 50 लाख रुपये इन्कम टॅक्स भरत असेल, परंतु या ठिकाणचं तुमचं उत्पन्न फार मोठ्या प्रमाणावर आहे. ते कुठल्या पैशाच्या स्वरूपात मोजता येणार नाही. असेच तुम्ही दिवसेंदिवस मोठे होत राहा. मी अनेकदा बोलतो की फक्त पोस्ट भरायची म्हणून पदाधिकारी त्या ठिकाणी दिले जाऊ नयेत, तर त्या पोस्टला न्याय देणारे आमच्या राजू पुजारी सारखे, राजू पुजारीच्या त्याच्याच प्रभागामध्ये आता कार्य करत असलेले इंगवले साहेब किंवा आमचे इतर शाखा प्रमुख आहे, विभाग प्रमुख आहे, आमचे प्रल्हाद पाटील साहेब आहे, अनेक यांच्यासारखे कार्यकर्ते शिवसेनेला लाभलेलं हे शिवसेनेचं खरं वैभव आहे.
आमचे मित्र हरीजी इंगवले यांच्या वाढदिवस अभिष्टन सोहळा निमित्त उपस्थित सन्माननीय व्यासपीठ आणि त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व बंधू आणि भगिनींनो, समाजामध्ये जीवन जगत असताना या समाजाचं पण काहीतरी आपण देणं लागतो, या गोष्टीचा जे विचार करण्याचे थोडीफार जी लोक आहेत त्यामध्ये हरिजींचा उल्लेख नक्कीच करावा लागेल. सामाजिक कार्याची प्रचंड आवड असणारे असे व्यक्तिमत्व. खरं तर हरीशजी आणि आमचा परिचय 20-25 वर्षापासून आहे. आमच्या सारसोळे गावात गणेश मंदिर आहे, तेथे ते बऱ्याच वर्षापासून येत असतात आणि त्या गणेश मंदिराच्या माध्यमातून आमची ओळख झाली. आणि आम्ही दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे आम्ही वाधवा सोसायटी आम्ही एकत्रच राहतो आणि काय ना काही उपक्रम. आता शिवसेनेला खरं तर शिवसेनेमध्ये आले आम्हाला एक कुठली तरी चांगली बाजू आणि त्यांचा एक आधार मिळाला हे म्हणायला हरकत नाही. हरीशजी येणाऱ्या भविष्यात आपल्या हातून असंच कार्य, जनमानसाची सेवा आपल्या हातून घडत राहो. मी दिवंगत नगरसेवक नारायण पाटील यांच्या परिवाराच्या वतीने आणि सेक्टर 6 या संपूर्ण प्रभागाच्या वतीने आपल्याला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार मंडळी, सर्वप्रथम हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे अनुयायी, मंचावर असलेले सगळे मान्यवर आणि माझे अतिशय जिवलग मित्र हरीश इंगवले यांचा आज वाढदिवस आहे, त्यासाठी मी त्यांना भरभरून शुभेच्छा देतो. आणि खास करून मला हरीश विषयी असं सांगावंसं वाटतं की त्याचा माझा स्नेह जवळजवळ 25-30 वर्षाचा असेल. आम्ही एकत्र सेक्टर 8 मध्ये राहायचो आणि आपण चित्रपटामध्ये बऱ्याचशा इन्स्पायरिंग स्टोरीज पाहतो ज्याच्यातून ध्येयाने पछाडलेली माणसं असतात, तिथे शून्यातून त्यांनी त्याचं विश्व निर्माण केलेलं असतं. आणि हरीशचा हा जो प्रवास आहे हा मी सेक्टर 8 मध्ये असल्यापासून पाहतोय.
म्हणजे खरं तर म्हटलं तर त्याच्यावरती एक चित्रपट बनायला पाहिजे की कुठून त्यांनी पोलीस वसाहतीतून अण्णांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी त्यांचे शिक्षण, त्याच्यानंतर त्यांनी त्यांची पुढची महाविद्यालयीन प्रगती, अतिशय प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी दिलेला लढा, घेतलेलं शिक्षण, त्याच्यानंतर नोकरीमध्ये केलेली प्रगती आणि त्यातून शून्यातून स्वतःचं निर्माण केलेलं मोठं विश्व, हा खरोखरच थक्क करणारा प्रवास आहे.
ते कॉमन सिटीजन्स ग्रुप म्हणून पूर्वी काम करत होते सेक्टर 4मध्ये आणि नंतर त्यांना समाजसेवेची आवड तर अगोदरपासूनच होती, परंतु त्यांनी विचार केला जर असंच कॉमन सिटीजन क्लब तर आहेच, त्याचबरोबर कुठल्या पक्षाची जर जोड मिळाली तर आपल्याला काम करायला वेटेज मिळतं, म्हणून त्यांनी निर्णय घेतला की शिवसेना पक्षामध्ये आपण प्रवेश करावा. आणि म्हणून गेल्या जानेवारीमध्ये आपल्या आदित्य साहेबांचा दौरा होता, त्यावेळेला त्यांचा पक्षप्रवेश त्या ठिकाणी म्हणजे जवळजवळ त्यांच्या समोरच झाल्यासारखं आहे. आदित्य साहेबांचा दौरा धावता होता, परंतु आपण सर्व तयारी त्यावेळेला प्रवेशाची केली होती आणि त्याच दिवशी त्यांचा प्रवेश सुद्धा झाला. इंगवले साहेबांनी प्रवेश केल्यापासून त्यांनी आपल्या सेक्टर 4मध्ये कामांचा धडाका सुरू केलेला आहे. आपण पाहिलंच असेल की त्यांनी इथून ते महापालिकेपर्यंत पायी चालत ज्या नागरिक समस्या आहेत त्याची त्या ठिकाणी नोंद घेत चालत जाऊन त्या ठिकाणी तिथे कमिशनर साहेबांना पण त्याची दखल घ्यावी लागली. त्याचप्रमाणे दुसरं म्हणजे एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं, त्यावेळेला सुद्धा महापालिकेचे अधिकारी आणि पोलीस स्टेशन यांना चर्चेला यावं लागलं. अशा प्रकारचे बरेच उपक्रम त्यांनी या 1.5 वर्षामध्ये राबवलेले आहेत आणि अशाच प्रकारे त्यांच्या हातून समाजसेवा घडो, समाजाचं त्यांच्याकडून जे काय त्यांना जे आवड आहे समाजसेवेची ते समाजाचं ऋण ते फेडत राहतील आणि अशाच प्रकारे प्रगती करत राहतील. आणि मी त्यांना पुढील त्यांच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवाजी महाराज संघटनेचे संविधान शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी वंदन करतो. आपले पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, युवा नेते आदित्यसाहेब ठाकरे, तसेच सन्माननीय व्यासपीठ वाघ साहेब, धुमाळ साहेब, राजेश, रमेश परब साहेब, तेजस, इम्रान, प्रल्हाद शेठ, उपळकर साहेब, तसेच इथे उपस्थित सर्व शाखा प्रमुख, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, सर्व सोसायटीचे पदाधिकारी, तसेच आमचे स्वामी समर्थ मठाचे जाधव साहेब व त्यांचे सहकारी, तसेच येथील सोसायटीचे रहिवासी.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त इतक्या मोठ्या संख्येने तुम्ही इथे उपस्थित आहात. खरंच हे एक मला ऋण माझ्यावर तुम्ही दिलेलं आहे. माझ्यावर जी जबाबदारी आणि माझ्यावर जो विश्वास तुम्ही दाखवला आहे त्याबद्दल मी तुमचा खरंच ऋणी आहे. जसं आत्ताच काही भाषणांमध्ये व्यक्त केलं गेलं की पुढच्या वेळी मी नगरसेवक असेल वगैरे त्या वाढदिवसावेळी ह्या त्यांच्या शुभेच्छा असतील, पण मी आज एक स्पष्ट करू इच्छितो की राजकारणात येणं हे काय माझं स्वप्न नव्हतं, माझं ध्येय नव्हतं. मी बरेच वर्ष अशीच समाजसेवा करत आहे. या समाजसेवेला व्यापक रूप देण्यासाठी मी राजकारणात आलो आहे. आणि ज्यावेळी मी राजकारणात आलो आणि ज्यावेळी मी हे काम करत राहिलो त्यावेळीच लोकांच्या माझ्याकडनं अशा अपेक्षा उंचावत गेल्या आणि एक असं वलय तयार झालं की आता तुम्ही ह्या दृष्टीने विचार करायला हवा. मला असं विचारलं गेलं की तुमची इच्छा आहे का? जर मी समाजकार्याचं व्यापक रूप देण्यासाठी राजकारणात आलो असेल तर त्याचंच हे एक रूप असतं की ज्याच्यामध्ये मला या प्रकारचं एखादं पद असणं गरजेचं होतं. त्यामुळे जेव्हा केव्हा मला विचारलं गेलं की तुम्हाला इच्छा आहे का, तर मी नेहमीच सांगितलं आम्ही इच्छुक आहे. पण ह्याचा अर्थ हा नाही आहे की मी त्यासाठी राजकारणात आलेलो आहे. त्यामुळे माझं सर्वांना सांगणं असेल, तुमच्या शुभेच्छा माझ्या अशाच असू देत, पण मी राजकारणामध्ये समाजकार्यालाच व्यापक रूप देण्यासाठी आलो आहे आणि हे तुमच्या समोर मी असंच चालू ठेवेन याची तुम्हाला मी ग्वाही देतो. आतापर्यंत तुम्ही माझ्यावर विश्वास दाखवलात त्याप्रमाणे मला असेच विश्वास करून आपण एकमेकांबरोबर सहकार्य करून आपण पुढे काम चालू ठेवू. तुम्ही सर्वजण इथे उपस्थित राहिलात, खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात आणि ही उपस्थिती आता मला खुणावते की आता पुढच्या वेळी असे काही कार्यक्रम घ्यायचे असतील तर ही जागा अपुरी पडणार आहे आणि त्याबद्दल मला नक्कीच विचार करावा लागेल आणि तो निश्चित केला जाईल. मग तुम्ही सर्वजण इकडे आलात, काही जणांची गैरसोय झाली, काही जणांचे नामोल्लेख राहिला असेल तर मी सगळ्यांची क्षमा मागतो. तुम्ही आलात त्याबद्दल सर्वांचे परत एकदा आभार व्यक्त करतो आणि आता आपण थोड्याच वेळात केक कापून हा कार्यक्रम सुरू करू. धन्यवाद.
त्यांना पुढे वाढत गेला आणि मग त्यांनी राजकीय पक्षामध्ये प्रवेश केला. मोठं कार्य होत आहे. आज त्यांचा वाढदिवस आहे. सर्वांना आपल्या सर्वांतर्फे त्यांना खूप
हॅलो.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरे Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Harish ji. Happy birthday to you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल मेरी है. मुखदर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता, मी तुझीच.
माऊली तुझ्या पायरी ठेवतो माता माऊली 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 माऊली. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाम होती, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस का लागली.